घेरडी गटातून शहाजीबापू पाटील यांना नक्कीच लीड मिळणार, श्रीनिवास करे. सांगोला मतदारसंघातून शहाजीबापू पाटील यांना मिळालेले फक्त आता लीड मोपा: श्रीनिवास करे. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद नक्कीच महायुतीच्या सरकारला मिळणार, श्रीनिवास करे. सांगोला तालुक्यात 78.14% मतदान. सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी पंचवार्षिक निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यात अटीतटीची चुरशीची तिरंगी लढत झाली. या निवडणुकीसाठी मतदारसंघातून 3,33,493 मतदार होते. यापैकी 2,60,589 मतदारांनी मतदान केले. सांगोला तालुक्यात रात्री 10:30 पर्यंत सरासरी 78.14% मतदान झाले. सांगोला मतदारसंघासाठी 1,72,704 पुरुष, 1,60,784 महिला असे एकूण 3,33,493 मतदार आहेत. यापैकी रात्री 10:30 वाजेपर्यंत 1,36,236 पुरुष व 1,24,352 महिला, इतर एक असे 2,60,589 मतदारांनी मतदान केले. तालुक्यात सरासरी 78.14% मतदान झाले. राजुरी, लक्ष्मीनगर, तरंगेवाडी, जवळा, आगलावेवाडी, सांगोला, बागलवाडी, एखतपूर, सोनलवाडी, कडलास, हंगिरगे, पारे, भाळवणी आणि महिम या केंद्रातील कामकाज उशिरापर्यंत सुरू होते आणि जवळा येथील मतदान रात्री 9:30 पर्यंत व राजुरी येथील मतदान रात्री 10:30 पर्यंत सुरू होते. विशेषतः आमदार शहाजी पाटील यांनी सांगोला मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे तसेच लाडकी बहीण योजनेमुळे शहाजी पाटील यांना मोठे मताधिक्य मिळणार असून याचा नक्कीच फायदा महायुतीच्या सरकारला मिळणार असल्याचे श्रीनिवास करे यांनी मत व्यक्त केले.
बरेच या निवडणुकीमध्ये चुरस दिसली. सांगोला मतदारसंघामध्ये तिरंगी निवडणूक होती. आज मतदान आहे, काय परिस्थिती, कसा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे का, कसा आहे काय नेमका मतदानाला?
253 विधानसभा निवडणूक 2024. आज या निवडणुकीमध्ये एक लक्षात आलं की, असं दिसून आलं की लोकांचा ह्या मतदान उत्सवाला पुरेपूर चांगला प्रतिसाद आहे आणि लोक स्वतःहून मतदान केंद्रावर येतात आणि मतदान करतात. आम्ही सकाळपासूनच 7 वाजल्यापासून ह्या मतदान केंद्रावर एवढी गर्दी आहे की आमचे आता सध्याच्या 1 वाजले असतील तरी आमच्याकडं 40% मतदान हे आमच्या बूथवर झालेलं आहे.
त्यामुळं मतदानाला चांगला प्रतिसाद दिसतोय.
कोणतं मतदान केंद्र आहे हे?
हे मतदान केंद्र घेरडीमधील 252 बूथ क्रमांकाचं मतदान केंद्र आहे.
हो, एरिया?
एरिया हा मेटकरवाडी घेरडी.
बर.
बर, म्हणजे
अनेक अनेक आरोप प्रत्यारोप झाले निवडणुकीमध्ये. आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर विरोधकांकडून अनेक प्रकारची चिखलफेक झाली. जवळजवळ महिना ते दीड महिना ही निवडणूक सुरू होती, त्याच्या अगोदरही झाली. आचारसंहितेच्या काळामध्येही अनेक आरोप बापूंवर झाले आणि दोन्ही उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात तुम्हाला सांगतो बापूंवर आरोप करण्यात आले. त्या आरोपांचं तुम्ही कशा पद्धतीने कसं खंडन करताल?
सांगोला तालुक्यात बापूंनी ह्या 5 वर्षातील विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. तो डोंगर आज महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद घेणारा डोंगर आहे विकासाचा. त्यामुळं विरोधकांकडे कुठला मुद्दा राहिला नाही आणि विरोधकांकडे मुद्दा नसल्यामुळे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी कशी करता येईल, आरोप करून कसं त्या माणसाची प्रतिमा ढासळण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण असं किती विरोधकांनी आरोप केले तरी ह्या निवडणुकीत त्याचा काही फायदा झाला नाही. बापूंना या विकासाच्या जोरावरच बापूंनी ही निवडणूक जिंकलेली आहे.
आता सध्या तुम्ही पाहिलं जो प्रचाराच्या पिरियडमध्ये वेळेमध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी जी इथं सांगोला मतदारसंघात सभा झाल्या, म्हणजे माजी आमदार, माजी मुख्यमंत्र्याचे पण झाले आणि चालू मुख्यमंत्र्यांचे पण झाले. ह्या काही फरक मतदान म्हणजे विचार करतील, मतदानावर होईल किंवा विचार करतील मतदार?
मतदानावर होईल का? मतदानावर होईल का
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे
उमेदवार
प्रमुख उद्धवजी ठाकरे हे यांची सभा सांगोल्यात झाली.
संजय राऊत आले होते 2 दिवसापूर्वी.
संजय राऊत हे आले होते.
हां,
त्यापेक्षा सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा तालुक्यात तालुक्यात नोंद घ्यावी अशा गर्दीनं प्रचंड मोठी सभा झाली. त्यामुळं बाकीच्या कुठल्याही सभेचा इफेक्ट नाही. फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी जनतेला आव्हान केलं की बापू ह्या तालुक्यात किती चांगल्या प्रकारे विकास करू शकतात आणि बापू हे येणाऱ्या विधानसभेमधून आमदार निवडून येणारे भावी मंत्री आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदेच्या सभेला चांगला प्रतिसाद मिळाला.
या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विरोधकांकडून पैशाचा अमाप आणि अफाटाचा वापर करण्यात आला. कालच बऱ्याच ठिकाणच्या बातम्यांमधून असं कळलं की विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात गावोगावीच्या प्रत्येक त्यांच्या मतदारांना पैशाचं वाटप करण्यात आलं. याबद्दल तुम्ही काय सांगताल?
आज बापूंनी जो विकास काम तालुक्यात केलेला आहे त्या कामाला ये कामाला कसं कसं विरोध करण्याच्या उद्देशानं त्यांनी विरोधकांनी भरपूर पैशाचा सर्व तालुक्यात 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 पैशाचा वापर केला. पण जनतेनं मनात ठरवलं की पैशामुळे निवडणूक जिंकता येत नसती, विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक जिंकता येते आणि तो विकास ह्या सांगोला तालुक्यात भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यामुळं लोक विरोधकांच्या पैशाच्या वापरामुळं कोणताही फरक पडणार नाही.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही लढाई निवडणूक वाटते का तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
बापूंनी जो विकास केला आहे त्यामुळं बापूंची ही जनशक्ती आहे आणि विरोधकांची धनशक्ती आहे, त्यामुळं ही निवडणूक तशी वाटते. पण बापूंनी जनतेच्या आशीर्वादाने ही निवडणूक जिंकलेली आहे.
विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांना पुन्हा एकदा संधी देऊन जनता कौल देईल असं वाटतं तुम्हाला?
हो, 100% बापू हे निवडून येतील आणि सांगोल्यातील जनता कौल देणार आहे. आणि सांगोल्याच्या जनतेनं फक्त आमदार म्हणून बापूंना ह्या वेळेस निवडून दिलेलं नाही, तर मंत्री म्हणून निवडून दिलेलं आहे. त्यामुळं जनता ही बापूंच्या बरोबरच कायम पाठीशी राहणार आहे.
2 दिवसांनी या विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी सांगोला येथे होणार आहे. साधारण किती मतांनी शहाजीबापू पाटील निवडून येतील असं तुम्हाला विश्वास वाटतो?
बापू हे 10,000च्या फरकाने निवडणूक जिंकून येतील असं आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे. आणि त्या बापूंच्या कार्यकर्त्याचा विश्वास म्हणजे ही निवडणूक जिंकल्यातच जमा आहे. फक्त निकालाची आम्ही वाट बघत आहोत.